पुढे पुढच्या बातमीकडे. ससूनमधील Dr. Ajay तावरेच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. Dr. Ajay Taware कर्मचाऱ्यांना दारू आणायचा सांगायचा ससूनमधील परिचारिकानं हा दावा केलेला आहे. तर डॉक्टर तावरे कर्मचाऱ्यांना दारू आणायला सांगतात असा दावा कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. ससूनमधील परिचारिकाचा हा दावा केलेला आहे. Dr. Ajay Taware यांच्या संदर्भातील ही महत्त्वाची घडामोड. अजय तावरे कर्मचाऱ्यांना दारू आणायला सांगायचा परिचारिकेनं हा दावा केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे.
असे हे अजय तावरे आणि असे सुप्रिटेंडेंट आणि हे तुमचे डीन आता होऊन गेले अजय चंदनवाले. आता रात्रीच्याला आम्ही जर इथं ड्युटीला असलो जमादार ऑफिसला, त्या टायमाला आम्हाला जमादाराकडे सांगून आम्हाला त्यावेळेस कॅबिनमध्ये बसून आम्हाला ब्लॅक डॉग दारू आणायला सांगायचे आणि स्वतः कॅबिनमध्ये जाऊन बसून प्यायचे. मग असले भ्रष्टाचारी हे आता यांच्यावर आरोप आता निघायला लागलेत, तर माझ्यासारख्या अपंगाला कवा न्याय मिळणार हे अजून सुद्धा शासनाला माझे हात जोडून विनंती आहे. माझं संपूर्ण कुटुंब विस्कळीत झालेलं आहे. माझे लहान मुलांचे सर्व शिक्षण माझं ह्या लोकांमुळे माझं एकदम बरबाद झालं आहे. माझी मिसेस, माझं घर, कुटुंब विदाऊट पेमेंट मला 6 वर्ष यांचा त्रास मला भोगावा लागलेला आहे. वारंवार ह्यांना अजून सुद्धा यांना जाग येत नाही. तरी माझी सर्वांना अजून सुद्धा विनंती आहे की मला याच्यामधून या लोकांवर जी कारवाई केली ह्यांच्या निदर्शन आणून द्यावं की तुमचे गुन्हे मोठे आहेत का माझे घरगुती माझ्या केसेस होत्या ते मिटलेल्या आहे. हेच एवढंच मला सांगायचं आहे.